Maharashtra राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी कारंजा लाड येथील रहिवासी असलेले शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख तथा वाशिम जिल्हा परिषद सदस्य दत्ता पाटील तुरक यांचे प्रगतीनगर येथील निवासस्थानी 9 जुलै रोजी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत वाशिम यवतमाळ जिल्ह्याच्या खासदार भावना गवळी, शिक्षक आमदार किरण सरनाईक, आमदार विजय जाधव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास बहुसंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. तसेच वाशिम जिल्हा शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. अचानक ठरलेल्या या सदिच्छा भेटीमध्ये मंत्री महोदयांनी वाशिम जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या आगामी काळातील पोटनिवडणुकीवर लक्ष देण्याबाबत मनोगत व्यक्त केले. तर आमदार यांनी परिसरातील शैक्षणिक समस्यांवर प्रकाश टाकत माहिती जाणून घेतली. शिक्षण संस्था चालकांविषयी आस्थादायक विचारांची मांडणी करण्यात आली. जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने शासनाच्या विविध योजनेचा लाभ सामान्य घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रचार व प्रसार करणे गरजेचे असल्याचे बैठकीत संबोधित करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे युवा नेतृत्व योगेश तुरक व कार्यकर्त्यांनी अतिथींचे स्वागत केले. अक्षय लोटे, Vidarbha न्यूज, कारंजा लाड.